समर्थ स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की उद्याच्या दिवशी सव्वीस तारखेला बुधवारी आपली महाशिवरात्र आलेली आहे. माघ महिन्यातली महाशिवरात्रीला अत्यंत साधारण असं महत्त्व आहे. ही सगळ्यात मोठी महाशिवरात्र आहे. तर ह्या महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला पार्थिव शिवलिंगाचं पूजन करायचं आहे. आता पार्थिव शिवलिंगाचं पूजन कसं करावं, पार्थिवलिंग पार्थिव शिवलिंग तयार करताना त्या मातीमध्ये काय टाकावं, नंतर ना पूजेचे साहित्य विसर्जन कसं करावं आणि म्हणजे महाशिवरात्रीचा उपवास कशासाठी धरावा याच्याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत बघायचा आहे. बघा, प्रत्येक महिलेला आपल्या अखंड सौभाग्यवती राहण्यासाठी असं म्हटलं गेलेलं आहे शिवमहापुराण कथेमध्ये की जी कोणी स्त्री महाशिवरात्रीचं व्रत धरते तिचा सौभाग्य अखंड राहतो. आणि ज्या मुलीला इच्छा चांगला वर प्राप्त व्हावा, चांगला मुलगा मिळावा याच्यासाठी जर कुवारका मुली उपवास धरत असतील तर त्यांना सुद्धा खूप चांगला जोडीदार मिळतो असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. आणि आपल्या घरामध्ये धनसंपदा वाढण्यासाठी, सुख समृद्धी ऐश्वर्य आणण्यासाठी आणि शिव आणि पार्वतीचा आशीर्वाद आपल्या घरामध्ये राहण्यासाठी ह्या हा उपवास नक्कीच प्रत्येक व्यक्तीने करायचा आहे. बघा, असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे की ह्या दिवशी आपण जर पार्थिव शिवलिंग तयार करून प्रदोष काळामध्ये सहा ते साडे साडेसहा ते सातच्या दरम्यान म्हणजे प्रदोष काळ असतो आणि त्या प्रदोष काळामध्ये पहिला पहर म्हटला गेलेला आहे. या पहरला अत्यंत साधारण महत्त्व आहे, कारण की ह्या पहरमध्ये माता पार्वतीने, सती माताने उपवास केला होता आणि पार्थिव शिवलिंगावर अभिषेक करून त्यांना मनासारखा इच्छा प्राप्त झालेली होती. त्याच्यामुळे प्रत्येक महिलेने आपल्या घरामध्ये उद्याच्या दिवशी साडेसात वाजता आपल्याला पार्थिव शिवलिंग शिवलिंग तयार करून त्याचं पूजन कसं करायचं आहे, त्या त्याचं म्हणजे पूजन कसं करायचं, साहित्य काय आहे, अभिषेक कसा करावा आणि नंतर विसर्जन करताना काय काय करावं याच्याबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती मी देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी लास्टपर्यंत नक्कीच बघायचा आहे. बघा, पार्थिव शिवलिंग कसं तयार करावं, मी पार्थिव शिवलिंगाबद्दल तुम्हाला सांगते. आता बघा, पार्थिव शिवलिंग तयार करण्याच्या अगोदर तुम्हाला आता सांगते की आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे. हे संपूर्ण साहित्यामध्ये जर तुम्हाला एखादी वस्तू नाही मिळाली तरी सुद्धा चालेल. तुम्ही पाण्याने अभिषेक केला किंवा गाईच्या दुधाने अभिषेक केला तरी सुद्धा चालेल, पण ह्या वस्तूंना अनंत साधारण असं महत्त्व आहे. जर या वस्तू तुम्हाला मिळाल्या तर नक्कीच या सगळ्या वस्तू आपल्याला आणायच्या आहे. जास्त काही खर्च लागणार नाही, खूप कमी खर्चामध्ये आपल्याला महाशिवरात्री व्रताचं उद्यापन करायचं म्हणजे त्यांच्यावर अभिषेक करायचा आहे भोले बाबांवर आणि आपल्या मनातली इच्छा जी आहे ती पूर्ण करून घ्यायची आहे. त्याच्याबद्दल आता मी तुम्हाला सांगणार की अगोदर आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे. बघा, आपल्याला अगोदर एक लोटा जल म्हणजे एक एक कळसभर पाणी लागणार आहे. नंतर एकवीस दाणे आपल्याला गव्हाचे लागणार आहे. नंतर पाच कमलगठ्ठ्याचे मणी लागणार आहे. नंतर एकशे आठ तांदळाचे अखंड दाणे लागणार आहे, एकशे आठ तांदूळ.
एकशे आठ तांदूळ घ्यायचे आहे अखंड. नंतर ना एकवीस काळी काळी मिरी असते बघा, काळी मिरीचे एकवीस दाणे घ्यायचे आहे. नंतर एक चुटकी आपल्याला काळी तीळ घ्यायची आहे. नंतर एक धतुरा, सात बेलपत्र आणि नंतर सात शमीपत्र, सात लाल लाल फुलं म्हणजे गुलाबाची किंवा गुलाबाची घेतली तर अतिशय उत्तम, नाही मिळाली ती दुसरे घेतली तरी सुद्धा चालेल. सात दुसरी जी फुलं म्हणजे सगळ्या प्रकारची फुलं अशी सात वेगळी घ्यायची आहे. नंतर दही, दूध, घी आणि साखर आणि अत्तर हे आपल्याला पंच पंचामृतासाठी लागणार आहे. नंतर ना गंगाजल, जर तुमच्या घरामध्ये गंगाजल असेल तर गंगाजल घ्यायचं आहे. चंदन घ्यायचं आहे, जे लाल बघा जे चंदन असतं बघा लाकडाचं, ते चंदन घ्यायचं आहे किंवा दुसरं चंदन असेल तरी सुद्धा चालेल. तीन गोल सुपारी घ्यायची आहे, जी पूजेसाठी आपण वापरतो बघा गोल सुपारी, ते तीन घ्यायचे आहे. आणि नंतर ना रोली, मोली आणि अंबे अभीर. रोली म्हणजे आपण धागा जो बांधतो आपल्या हाताला तो, आणि रोली मोली मोली ते आपण ज्या ठिकाणी साहित्य घेतो बघा, ज्या ते पूजेचे साहित्य असतं त्या ठिकाणी तुम्हाला ह्या सगळ्या वस्तू मिळून जातील. नंतर अभीर सुद्धा असतो, ते अभीर सुद्धा तुम्हाला तिथे मिळून जाईल. नंतर ना आपल्या घरामध्ये गुलाल असतो बघा, गुलाल घ्यायचा, पिवळा पिवळं चंदन बघा, पिवळं चंदन आणि लाल चंदन हे महादेवाला अत्यंत प्रिय आहे. ह्या छोट्या छोट्या बाटल्या असतात त्या घ्यायच्या आहे. नंतर ना तांदूळ पूजेसाठी आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे छोटी वाटीभर. नंतर ना आपल्याला कापूर घ्यायचा आहे आरती करण्यासाठी. दोन दिवे घ्यायचे आहे तुपाचे. एक दिवा आपण ज्यावेळेस महादेवांवर अभिषेक करणार पार्थिव शिवलिंगावर त्यावेळेस तो दिवा लागणार आहे, म्हणजे एक दिवा लावायचा आहे, प्रज्वलित करायचा आहे. नंतर ना आपल्याला दुसरा दिवा आरती करताना लागणार आहे. त्यामुळे आपल्याला जे मातीच्या पंत्या आहे किंवा तुमच्या घरामध्ये पितळाचे पितळाचे असतील तरी सुद्धा चालतील, तर मातीच्या पंत्या घ्यायच्या, त्याच्यामध्ये गाईचं तूप घ्यायचं आणि आपल्याला त्याच्यामध्ये लांब लांब वात ठेवायची आहे. हे झाल्यानंतर आता नंतर ना दोन जानवे लागणार आहे. एक दोन जानवे कशासाठी लागणार, तर एक जानवं महादेवांना आणि दुसरं जानवं गणपती बाप्पांना, अशा प्रकारे आपल्याला घ्यायचं आहे. नंतर दोन जानवे, नंतर लोंग, इलायची, हे ह्या वस्तू आपल्या घरातच आहे. बाकीच्या शिल्लक ज्या वस्तू आहे त्या आपल्या घरात आहे. आणि नाही तुमच्याजवळ काही वस्तू तर नाही नाही तुमच्याजवळ वस्तू तर काही प्रॉब्लेम नाही, थोड्याफार जेवढ्या तुम्हाला मिळाल्या तेवढ्या आणून आपल्याला अभिषेक करायचा आहे. आणि पानं घ्यायची आहे, जी पानं असतात ती पानं घ्यायची, पाने ती आपली विड्याची पानं असतात बघा, ती घ्यायची आहे. नंतर आपल्याला कुठलीही माती बघा, माती आणताना पार्थिव शिव शिवलिंग आपल्याला तयार करायचं आहे. आणि हे पार्थिव शिवलिंग तयार करणाऱ्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये कधीच दुःख येत नाही. त्याच्या घरामध्ये जर ही पूजा होत असेल तर त्याचं घर धन संपदा ऐश्वर्याने वाढतं आणि त्याच्या घरामध्ये कशाचीच कमतरता राहत नाही, दुःख कष्ट नाहीसे होतात आणि घरातल्या लोकांची प्रगती होते. त्यामुळे पार्थिव शिवलिंग तयार करताना आपल्याला काय करायचं आहे, पार्थिव शिवलिंग तयार करण्यासाठी आपल्याला माती सुद्धा लागणार आहे. आता तुम्ही तुमच्या कुंडीतली सुद्धा घेऊ शकता किंवा बाजारात विकत भेटते ती माती आणायची आहे. नंतर ना सा सात प्रकारचे नंतर ना बघा पाच प्रकारची फळं, जर समजा पाच प्रकारची फळं नाही भेटली तर साखर ठेवली तरीसुद्धा चालेल, किंवा एका प्रकारची म्हणजे एक केळी असेल, केळीचा एक पदार्थ ते पाच केळ्या घेतल्या तरीसुद्धा चालतील. या बघा. आणि नंतर ना शिवरात्री अभिषेक, खूप हा जो शिवरात्रीचा अभिषेक आहे खूप महत्त्वाचा आहे. हा अभिषेक करणारा माणूस माणसाच्या जीवनामध्ये कशाचीच कमतरता राहत नाही. प्रत्येक घरामध्ये हा अभिषेक होत असतो महाशिवरात्रीच्या दिवशी. भलेही बघा आस्था चॅनलवर सात वाजता हे चालू होणार आहे, आठ वाजेपर्यंत एक तासाचा असतो. तुमचे मिस्टर नसतील तर तुम्ही स्वतः करा, तुमच्या घरातले लहान बाळ वगैरे असतील, तुम्हाला प्रॉब्लेम आलेला असेल तर कोणी दुसऱ्याने केला तरी सुद्धा चालेल, पण पार्थिव शिवलिंगाची पूजन आपल्याला ह्या दिवशी महाशिवरात्रीच्या दिवशी पहिल्या पहरला नक्कीच करायचे आहे. बघा, करून बघा, अनुभव घेऊन बघा, तुमचं आयुष्याचं सोनं होईल आणि मनातल्या सगळ्या इच्छा नक्कीच भगवंत शिव पूर्ण करतील. आणि नंतर ना ह्या काळामध्ये बघा विसर्जन विसर्जन कसं करावं ते सुद्धा मी तुम्हाला आता सांगणार आहे. नंतर विसर्जन करताना आपल्याला काय काय करायचं आहे बघा. अगोदर मी तुम्हाला पार्थिव शिवलिंग कसं तयार करतात, शिवलिंग तयार करण्याचे काही नियम आहे ते मी आता तुम्हाला सांगणार. बघा, ज्या वेळेस आपण माती आणतो, आता तुम्ही दोन दिवसा अगोदर माती आणून ठेवलेली असेल, चार दिवसा अगोदर माती आणून ठेवली असेल, तर कधी पण आपल्या घरामध्ये पार्थिव शिवलिंग तयार करण्यासाठी माती आणतो, त्याच्यावर छिडकाव द्यायचा पाण्याचा. नाही नाही आपण जर छिडकाव दिला आणि तसंच जर शिवलिंग तयार केलं तर आपण जे पुण्य म्हणजे आपण जे पूजा केलेली असते, अर्चना केलेली असते, मंत्रतंत्र म्हटलेले असतात, त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. त्याच्यामुळे कधी पण तुमच्या घरामध्ये तुम्ही पार्थिव शिवलिंग तयार करण्यासाठी माती आणणार असता तर त्याच्यावर अगोदर तुम्हाला छिडकाव करायचा आहे. आणि माती ज्या ठिकाणी माती कुठून आणावी तर ज्या ठिकाणी घाण केलेली नसेल शुद्ध माती आपल्याला घ्यायची आहे, किंवा आपल्या गमल्यातली म्हणजे कुंडीतली माती सुद्धा चालेल. अशा प्रकारे आपल्याला माती आणायची आहे. नंतर ना आपल्याला काय करायचे अजून सांगते बघा. अगोदर आज म्हणजे उद्याच्या दिवशी महाशिवरात्री आहे म्हणजे आणि आज मंगळवार आहे, तर तुम्हाला काय करायचं, रात्रीच्या टायमाला एक गडू घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये पाणी घ्यायचं आणि त्याच्यावर डिश ठेवायची आणि एक तांदूळचा दाणा, अख्खा तांदूळचा दाणा ठेवायचा आहे आणि ते रात्रभर तसंच राहू द्यायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी ते पाणी घेऊन आपल्याला पार्थिव शिवलिंग तयार करायचं असेल करायचं आहे. असं का करावं ते सांगते बघा. हे पाणी घेण्याचं कारण असं आहे, याच्यामध्ये अन्नपूर्णा माता, लक्ष्मी माता आणि वास्तुदेवता, आपले पितृ या त्या तेहतीस कोटी देवांचा आशीर्वाद त्याच्यामध्ये तेहतीस कोटी देव त्या पाण्यामध्ये उतरलेले असतात, म्हणजे त्या पाण्यामध्ये त्यांचं निवास असतं तेहतीस कोटी देवांचा. आणि लक्ष्मी लक्ष्मी मातेचा सुद्धा असतो, अन्नपूर्णा मातेचा असतो, पितृदेवांचा असतो, तेहतीस कोटी देवांचा त्या वास त्या पाण्यामध्ये उतरलेला असतो. आणि त्या पाण्या पाणी घेऊन आपल्याला आपल्या पार्थिव शिवलिंग तयार करायचं असतं. त्याच्यामुळे हे पाणी आपल्याला रात्रीच ठेवायचं आहे. रात्री आपल्याला म्हणजे तुम्ही झोपण्याच्या अगोदर साडेनऊ दहा वाजेला ठेवलं तरीसुद्धा चालेल आणि सकाळी दहा अकरा वाजेला जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही पार्थिव शिवलिंग अगोदर तयार करून ठेवायचं सकाळच्या टायमाला. आणि नंतर बघा, पार्थिव शिवलिंग तयार करताना आपल्याला ते पाणी तर घ्यायचंच आहे, पण पार्थिव शिवलिंग तयार करताना आपल्याला एक मोठा ताट घ्यायचा आहे. कारण की अभिषेक करणार तर अभिषेक करताना आपण दूध टाकणार, गाईचं दूध टाकणार, पाणी टाकणार, फुलं टाकणार, फुलं फुलं वगैरे सगळं अभिषेक करणार आहे. त्याच्यामुळे काय करायचं, पार्थिव शिवलिंग तयार आपल्याला मोठी परात असते किंवा मोठा ताट असतो, छोटीशी करायची. पार्थिव शिवलिंग तयार करताना आपल्याला बेलचं पान घ्यायचं आहे, कारण की महादेव हे प्रचंड खूप शक्तिशाली आहे आणि त्यांना पेलण्यासाठी मा आपल्याला जे आपलं हे आहे बघा बेलाचं पान हेच त्यांना पेलू शकतं. त्याच्यामुळे आपल्याला ताट घ्यायचं आहे. ताट घेतल्यानंतर बेलचं पान हे सीधं ठेवायचं. बेलच्या पानाचा जो देठ आहे तो आपल्याला उत्तर दिशेकडे करायचा आहे. बेलचा पानचा देठ आपल्याला उत्तर दिशेकडे करायचा आहे. आणि नंतर जी माती आपण त्याच्यामध्ये ते गडूतलं पाणी टाकून ती माती तयार केलेली आहे, तर ती तयार केलेली माती अगोदर आपल्याला पार्थिव शिवलिंग तयार करण्याच्या करण्यासाठी ती माती त्या बेलावर टाकायची. बेलावर टाकल्यानंतर आपल्याला अगोदर शिवलिंग शिवलिंगाचा आकार करायचा आहे. नंतर न आकार झाल्यानंतर कृती म्हणजे आकार झाल्यानंतर आपल्याला नंतर जलधारी करायची आहे. अगोदर पिंडाचा आकार करायचा, नंतर तुम्हाला अजून थोडीशी माती घेऊन जलाधारी करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला शिवलिंग तयार करायचं आहे. ही शिव <clears throat> शिवलिंग झाल्यानंतर त्याला अगोदरच करून ठेवायचं, नाही तर काय होईल, आपण अभिषेक करताना ते पूर्ण विघळून जातं. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं, आता सा सहा साडेसहा वाजता किंवा सात वाजता पूजा चालू होणार, तर त्याच्या अगोदर तीन साडेतीन चार दहा अकरा बारा अशा टायमाला सकाळच्या टायमाला तुम्हाला पार्थिव शिवलिंग तयार करून घ्यायचं आहे. नंतर ना त्या त्याची पूजन करायचं आहे. बघा, आपण ज्या ज्या ठिकाणी बसणार त्या त्या ठिकाणी तुम्हाला एक आसन घ्यायचं आहे, आसनवर बसायचं आहे, संपूर्ण साहित्य आपल्या आजूबाजूला ठेवायचं आहे. नंतर ना आपल्याला अभिषेक करायचा आहे. भलेही टीव्हीमध्ये अभिषेक नसेल तर तुम्ही स्वतःच्या मनाने संपूर्ण वस्तू एक एक करून अर्पण करायचे आहे. अगोदर दिवा प्रज्वलित करायचा आणि नंतर ना एक दिवा आपल्याला पूजेसाठी म्हणजे आरती करायला लागणार आहे. संपूर्ण ज्या वेळेस आपण अर्पण करणार त्यावेळेस मृत्युंजय मंत्र म्हणा, मृत्युंजय मंत्र म्हणा, ओम श्री शिवाय नमस्तु म्हणा, ओम नमः शिवाय म्हणा असा मंत्र म्हटला किंवा ऋणमुक्तेश्वर महादेवाय म्हणा किंवा कुंदकेश्वर महादेवाय नमः असा मंत्र म्हणायचा आणि अभिषेक करत जायचा. असा अभिषेक झाल्यानंतर आपल्याला ज्या वेळेस आपण विसर्जन करणार त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, तो ताट घ्यायचा आहे. थोडा वेळाने म्हणजे अभिषेक झाल्यानंतर लगेच तो ताट घ्यायचा, डोक्यावर ठेवायचा. आपल्या घरात लहान बाळ असतील त्यांना ताट वाजवायला सांगायचा आणि वाजत गाजत आपण म्हणजे बघा आता नदी वगैरे खेड्या गावामध्ये असतात, पण रात्रीच्या टायमाला कोणी नदीवर तलावावर जात नाही, तर काय करायचं, ते एखादी बकेट भरायची चांगल्या पाण्याने आणि गॅलरीमध्ये किंवा तुमच्या अंगणामध्ये ती ठेवायची. आणि ज्यावेळेस आपण विसर्जन करणार त्यावेळेस आपल्याला वाजत गाजत ती पिंड आपल्या डोक्यावर न्यायची आहे पार्थिव शिवलिंगाची आणि विसर्जन करायचं आहे. विसर्जन करताना तुम्हाला जे जलाधारी आहे म्हणजे जो उतरता भाग आहे जिथून पाणी वाहतं तो भाग आपल्याकडे करायचा आहे आणि जो जो जलाधारीचा तो पिंडाचा भाग आहे तो तिकडच्या साईडला करायचा, म्हणजे उत्तर दिशेकडे आपल्याला जलाधारी करायचा आहे. आणि आपण अशा वेळेस असं धरणार त्यावेळेस जलाधारी आपल्याकडे यायला पाहिजे अशा प्रकारे धरायचं. आणि विसर्जन करताना ती जलाधारी आपल्याला म्हणजे ते जे पार्श्व शिवलिंग तयार केलेलं आहे ते अशा प्रकारे विसर्जन करायचं की ते आपल्याला दिसलं पाहिजे. ते विसर्जन करताना ते आपल्याला दिसलं आणि आपल्या मनातले जे काही आहे, आपल्या मनातली काही इच्छा आहे ती आपल्याला मागायची आहे. बघा तुम्ही अशा प्रकारे पार्श्व शिवलिंगाचं विसर्जन करा, तुमच्या मनातली इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही हे शंभर टक्के गॅरंटी आहे. खूप जणांचा अनुभव आहे. प्रत्येक घरामध्ये महाशिवरात्री व्रताचं उद्या म्हणजे उपवास धरला जातो, पार्श्व शिवलिंगावर अभिषेक केला जातो. अशा प्रकारे आपल्याला अभिषेक करायचा आहे, अशाच प्रकारे आपल्याला विसर्जन सुद्धा करायचं आहे. असं केल्याने आपल्या घरामध्ये कशाचीच कमतरता राहत नाही आणि घरामध्ये सुख, शांती, ऐश्वर, धनसंपदा वाढत जाते. नंतर ना काय करायचं ते सांगते. जे सात बेलपत्र आपण महादेवांच्या पिंडीवर वाहिलेले असतात त्याच्यातलं एक बेलपत्र घ्यायचं आणि आपल्या कपाटात ठेवायचं. असं म्हटलं गेलेलं आहे की आपल्या घरामध्ये ते बेलपत्र ठेवल्याने आपल्या घरामध्ये धनसंपदा वाढते, सुख समृद्धी आपल्या घरामध्ये येते. तर अशा प्रकारे आपल्याला महाशिवरात्रीचं व्रताचं उद्यापन करायचं आहे आणि अभिषेक करायचा आहे. माझं चॅनल तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा. श्री स्वामी समर्थ.